हॅलो नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business social मीडियामध्ये स्वागत आहे. मी योगेश कदम. आजचा आपला टॉपिक आहे, मागील व्हिडिओमध्ये आपण ॲझोटोबॅक्टर याविषयी माहिती घेतली, त्याचनंतर आज आपण दुसरा एन पी के बॅक्टेरियामधला एक रायझोबीयम याविषयी माहिती देणार आहोत. रायझोबीयम जमिनीखालचा नैसर्गिक युरियाचा कारखाना आहे पूर्णपणे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही युरियाच्या गोण्यावरती हजार रुपये खर्च करता, भरपूर युरिया लोक वापरताय सध्या, स्वस्त आहे म्हणून. त्याला शासन बी भरपूर अनुदान देतं आहे त्या युरियावर, त्याचा पण खर्च भरपूर वाढते. पण आणखी शेतकरी सुशिक्षित झाला नाही, त्यामुळे ह्या कंटेंट्सविषयी तुम्हाला नक्कीच ही माहिती फायद्याची ठरणार आहे. पाहता शेतकरी मित्रांनो, तुम्ही युरियाच्या गोण्यावर हजारो रुपये खर्च करताय, पण निसर्गाने तुमच्या पिकाच्या मुळामध्ये एक नॅचरल फर्टिलायझर फॅक्टरी दिली आहे, याची तुम्हाला कल्पना आहे का? या मुळावरील छोट्या गाठी म्हणजेच दुसरं तिसरं काही नसून रायझोबीयम नावाच्या अद्भुत जीवांचे घर आहे. हे नक्की काय काम करतात त्यामागचं विज्ञान समजून घ्या. आपल्या हवेमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन म्हणजेच नत्र असतो, पण कोणतेही पीक ते थेट घेऊ शकत नाही. इथेच एंट्री होते रायझोबियमची. हे जीवाणू हवेतील हा वायू स्वरूपातील नायट्रोजन शोधून शोषून घेतो घेतात आणि त्यांचे रूपांतर अमोनियममध्ये करतात, जो पिकांना सहज पचतो. विज्ञानाच्या भाषेत याला बायोलॉजिक नायट्रोजन फिक्सेशन म्हणतात. हे जीवाणू पिकाला नत्र देतात आणि बदलत्या पीक त्यांना बदलतं पीक त्यांना राहण्यासाठी जागा आणि अन्न पुरवठा, याला सिम्बायोसिस म्हणजेच सहजीव म्हणतात. आता शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची टीप, जर तुम्ही या मुळावरील गाठी फोडल्या आणि त्यातून जर गुलाबी किंवा लालसर दिसल्या तर तरच समजा की रायझोबियमचं काम करत आहे. या रंगाला विज्ञानात ले लेगा हिमोग्लोबिन म्हणतात. हे लाल रंग दाखवतो की तिथे ऑक्सिजनचे पुरवठा योग्य आहे आणि नत्र स्थिर करण्याची प्रक्रिया जोमाने सुरू आहे. जर या गाठी पांढऱ्या किंवा हिरव्या असतील तर समजा ते रायझोबीयम निकामी आहे. रायझोबीयम हे पिकांना फक्त नत्र देत नाही, तर ते हे पिकांना एका हंगामात प्रति हेक्टरी पन्नास ते शंभर किलो नत्र जमिनीत मोफत मिळवून देतं. रासायनिक खतांचं सारखं हे जमिनीत कडक बनवत नाही, उलट सुपीकता वाढवतं, पिकाची रोगप्रतिकारशक्ती आणि फुटवे वाढवण्यास मदत करतं. लक्षात ठेवा, रायझोबीयम प्रामुख्याने द्विदल पिकासाठी काम करतं. प्रत्येक पिकासाठी याची जात वेगळी असते आणि पेरणीपूर्व बीज प्रक्रिया हा याचा वापर करण्यास सर्वोत्तम मार्ग आहे. शहाणा शेतकरी तोच तो खिशातून पैसे खर्च करण्याऐवजी निसर्गात या मोफत कारखान्याला वापर करतो. तुम्ही या खरीप किंवा रब्बी हंगामात रायझोबियमची प्रक्रिया केली आहे का कमेंटमध्ये सांगा आणि ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपले Shetkari Business social media like share follow करायला नक्की विसरू नका. अशा कामाची माहिती तुम्हाला नक्कीच ह्या पेजवर पेजमार्फत तुम्हाला नक्कीच मिळेल. धन्यवाद.